मंडळी, स्टार प्रवाहाच्या बऱ्याचशा मालिकांमध्ये सध्या नवनवीन चेहरे पाहायला मिळतात. काही चेहरे हे जुनेच आहेत तर काही नव्या चेहऱ्यांनासुद्धा संधी मिळताना दिसते. अशातच झी मराठीच्या एका लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्याची स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत एंट्री होणार आहे. तर मंडळी, अभिनेता ऋषी सक्सेना काहे दिया परदेस या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झाला. तर झी मराठीच्या या लोकप्रिय मालिकेतील त्यांनी साकारलेली शिवकुमारची भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंती पडली होती. या भूमिकेद्वारेच त्याला खरी ओळख मिळाली. आता या मालिकेनंतर तब्बल 6 वर्षांनी ऋषी पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर अभिनेता ऋषी सक्सेनाची स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका आई कुठे काय करते मध्ये लवकरच एंट्री होणार आहे. या मालिकेत ऋषी मिहीर शर्मा ही व्यक्तिरेखा साकारताना दिसणार आहे. मिहीर शर्मा हा उत्तम शेफ असतो. त्याची आई अरुंधतीची मोठी चाहती आहे. आपल्या मुलाने अरुंधतीकडून गाणं शिकावं अशी त्याची इच्छा होती. आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी मिहीर अरुंधतीकडून गाण्याचे धडे गिरवणार आहे. तर या भूमिकेविषयी सांगताना ऋषी म्हणाला, स्टार प्रवाहाबरोबर काम करण्याची खूप दिवसापासून इच्छा होती. अखेर ती इच्छा पूर्ण होते. आई कुठे काय करते ही मालिका माझीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी आहे. तर आपल्या आवडीच्या मालिकेत काम करायला मिळणं हा माझ्यासाठी दुग्ध शर्करा योगच आहे. पुढे अभिनेता असंही म्हणाला, खरं तर खूप दिवसापासून मराठी मालिकेत कधी दिसणार अशी विचारणा होत होती. मी चांगल्या भूमिकेच्या शोधात होतो. तर आई कुठे काय करते मालिकेतल्या मिहीर या व्यक्तिरेखेसाठी मला विचारण्यात आलं आणि मला ही व्यक्तिरेखा खूपच आवडली. तर 6 वर्षानंतर मी मराठी मालिकेत काम करतोय. शूटिंगच्या पहिल्याच दिवशी थोडं टेन्शन होतं, मात्र सेटवर सगळ्यांनीच मला आपलंसं करून घेतलं. आजवर प्रेक्षकांनी माझ्या प्रत्येक भूमिकेला भरभरून प्रेम दिलं. हेच प्रेम या नव्या भूमिकेलाही देतील अशी मला खात्री आहे. तर आई कुठे काय करते या मालिकेत ऋषीची एंट्री झाले याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.